संचित, तुम्ही पण बघू शकता काय होतं आहे ते. मग तुम्हाला पुढे तुम्ही पण बघू शकता, आता पाणी यायला लागलेलं आहे.
काय काय काय?
हां, नाही काही करू नका, फक्त बघा.
फिरवू काय?
अरे बालदी भरेल ना तसं खाली जाईल, मग ॲटोमॅटिक हा कॉक बंद होईल असं.
हां. हं. हो.
मग तुम्ही बाहेर गेले तरी हा वरची टाकी भरून राहू शकेल.
बरोबर. हं.
आता आपण बघू तो पण, म्हणून व्हिडिओ काढला आहे. तुम्हाला पण आयडिया बघा, येतं आहे पाणी ना.
हो, हो.
आता बालदी भरली ना की ते बंद झालं की ॲटोमॅटिक पाणी हळूहळू बंद होणार.
हं. हं.
कॉक बंद झाला पण बघा, मग थोड्याशा पाणीने पण कॉक बंद झाला.
हं. हं, हं.
जास्त पाणी म्हणजे त्या वजन पण येणार नाही त्याच्यावर, नाही का?
हं.
एकदम इझिली.
चालू करायचं राहिलं तर?
हां, ॲटोमॅटिक बंद झालं ना आता. आता प्रॉब्लेम होत नाही. बस आता.